आज मी तुमच्यासोबत इन्स्टंट आणि हेल्दी अशी रेसिपी शेअर करणार आहे, जी खाऊन तुम्ही निरोगी पण राहू शकता आणि टेस्टही वाढवू शकता. मंडळी, आज मी तुमच्यासाठी परत एक मिरचीची नवीन रेसिपी, फक्त मिरचीची नाही बरं का, तर ही असणार आहे मिक्स रेसिपी. तर त्याच्यासाठी मी इथं दोनशे ग्राम मिरची घेतलेली आहे. अशा प्रकारची मोठी मिरची घेतलेली आहे जी कमी तिखट असते. तर ही स्वच्छ मी धुवून सुकवून व्यवस्थित पुसून वाळवून घेतलेली आहे. तर इथं शंभर ग्रॅम मी लसूण घेतलेला आहे. तर लसूण व्यवस्थित सोलून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं, सर्व गोष्टी कोरड्या घ्यायच्या आहेत. तर त्याच्यानंतर मी इथं आलं आणि ही ओली हळद आहे, तर हे ना मी पाण्यामध्ये एक पाच मिनटं घालून ठेवलं आणि त्याच्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि नंतर एका कॉटनच्या टॉवेलवरती ह्याला सुकायला ठेवलं होतं. आता हे व्यवस्थित मी पुसून घेणार आहे. तर स्वच्छ वरची जी काही माती वगैरे असते किंवा त्याची एक एक स्किन थोडीशी निघत असते ती काढून घ्यायची. पॉसिबल तितकं स्वच्छ आणि कोरडं करून घ्यायचं आहे याला आपल्याला. सोबतच ही ओली हळद आहे, ही स्वच्छ धुवून घ्यायची, स्वच्छ पुसून घ्यायची. तर ना ही ओली हळद ना आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते आणि थंडीमध्ये तर आवर्जून खावं, कारण याच्यामध्ये उष्णता असते आणि फक्त थंडीमध्येच ओली हळद मिळते, त्याच्यामुळे आवर्जून खायचं. इथे आपले चारही साहित्य तयार आहेत. तर मिरची दोनशे ग्राम, हळद शंभर ग्राम, आलं शंभर ग्रॅम आणि लसूण शंभर ग्रॅम इतकं मी घेतलेलं आहे. आणि आता हे सर्व आपल्याला मोठं मोठं अशा पद्धतीने चॉप करून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी मी मिरच्या इथं सर्व कट करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आल्याच्या वरची साल काढून घ्यायची आहे. पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं, म्हणजे जे आपण मिक्स लोणचं बनवणार आहोत ते खूप दिवस टिकेल आणि टेस्टीही लागेल. तर आपल्याला ना आलं कच्चं खायला सांगितलं जातं किंवा लसूणही कच्चा खायला सांगितला जातो, जेणेकरून आपल्याला हार्ट अटॅकचे वगैरे चान्सेस येऊ नयेत, पण असं आपण खात नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारे लोणचं वगैरे बनवून ठेवलं ना तर खूप हे खूप हेल्पफुल आहे आपल्यासाठी. तर त्याच्यामुळे ना नक्की एकदा तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करा, कारण प्रत्येक गोष्टी आपण खाल्ल्या पाहिजेत आणि लोणचं आपल्या शरीराला चांगलं असतं. का खूप जण असं म्हणतात की लोणचं चांगलं नसतं, खूप I oil वगैरे असतं, पण ही फर्मेंट करायची प्रोसेस आहे आणि त्याच्यामुळे ना आपले गट्स वगैरे खूप स्ट्रॉंग होतात. त्याच्यामुळे लोणचं हे एक प्रकार खूप चांगला आहे. हा पूर्वीपासून चालत आलेला प्रकार आहे आणि आपल्यासाठी खूपच हेल्दी आहे. त्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे नक्की जेवणात तुमच्या सामील करत जा. इथं ना मी चॉपर घेतलेला आहे मिरची कट करायसाठी. आपल्याला हे मोठं मोठंच कट करून घ्यायचं आहे, त्यामुळे मी चॉपरचा वापर केलेला आहे. चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरचाही वापर करू शकता. फक्त मिक्सरमध्ये तुम्हाला हे चालू बंद चालू बंद अशा पल्स मोडवरती बारीक करून घ्यायचं आहे. अगर म पेस्ट वगैरे झाले तर ते टेस्टला अजिबात चांगलं लागणार नाही, त्याच्यामुळे अशा पद्धतीने मोठं मोठंच आपल्याला हे कट करून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी चॉपर किंवा मिक्सरचा वापर तुम्ही करू शकता. तर बघू शकता मी अशा पद्धतीने मोठी मोठी मिरची कट करून घेतलेली आहे. त्यानंतर इथं आलं जे आपण साफ करून घेतलं होतं त्याचेही मोठे मोठे आपल्याला अशा पद्धतीने पीस करून घ्यायचे आहेत, कारण चॉपर किंवा मिक्सर काही तुम्ही वापरा पण त्याच्यामध्ये जास्त मोठे मोठे पीस टाकले तर ते व्यवस्थित चालणार नाही आणि तुमचं चॉपर किंवा मिक्सर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे पहिला मोठे मोठे याचे पीस करून घ्यायचे, त्यानंतर चॉपरमध्ये घालायचे आणि याला अशा पद्धतीने आपण बारीक करून घ्यायचं आहे. शक्यतो चाकूने ही प्रोसेस करू नका, कारण इतके बारीक बारीक आपल्याला याचे पीस करण्यासाठी खूप वेळ लागेल. अशा पद्धतीने मी आलं एकदम बारीक करून घेतलेलं आहे, कारण आल्याचा पीस तोंडात आला तर तो चांगला लागत नाही, त्याच्यामुळे मी एकदम बारीक असे आल्याचे पीस केलेले आहेत. तर बघू शकता इथं तुम्ही इतके बारीक हे मी पीस केलेले आहेत, जेणेकरून तोंडात आले तर त्याची टेस्ट कळता कामा नये. तर हे सर्वही आपण मिरचीचे पीस होते त्याच्यामध्ये काढून घ्यायचं. त्याच्यानंतर हळद ही घेतलेली आहे, तीही मोठी मोठी आपल्याला कट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर चॉपरमध्ये घालून छान असं बारीक चॉप करून घ्यायचं, कारण हळद पण टेस्टला थोडीशी तुरट आणि उग्र असते, त्यामुळे ही ही डायरेक्ट खाल्ली तर टेस्टला अजिबात चांगली लागत नाही. तर त्याचा उग्रपणा कमी करावा याच्यासाठी मी एक स्टेप ही याच्यामध्ये सांगितलेली आहे, ती फॉलो केला तर त्याचा उग्रपणा कमी होतो आणि लोणच्यामध्ये हळदीची टेस्ट छान येते. तर इथं बघू शकता हळद मी एकदम बारीक अशी चॉप करून घेतलेली आहे. तर हळद ही छान बारीकच चॉप करायची. तर अशा पद्धतीने बघू शकता किती छान चॉप झालेली आहे. त्याच्यानंतर मी हळद वेगळी ठेवते आहे, कारण आपल्याला एक प्रोसेस त्याची करायची आहे मिक्स करण्या अगोदर. त्याच्यानंतर इथं जो लसूण घेतला होता तोही मी घेतला आहे आणि चॉपरने छान असा चॉप करून घेतला आहे. लसूणही मी छान बारीक असा चॉप करून घेतलेला आहे. तर हे मिक्स लोणचं थोड्या वेगळ्या पद्धतीचं आहे आणि टेस्टही याची खूप भारी येते. लसूणही आपण काढून घेऊया याच्यामध्ये. तर हळद आपण बारीक केली होती आधी चॉपरमध्ये, त्याच्यामुळे लसूणचा कलर पिवळा झालेला आहे. तर त्याच्यानंतर मी एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा कप सरसोचं तेल घेतलेलं आहे, म्हणजे राईचं तेल घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये गरम झाल्यानंतर हळद मी घालणार आहे, जेणेकरून त्याचा कच्चापणा कमी व्हावा याच्यासाठी. तर एक दोन मिनटं मी याला तेलामध्ये परतणार आहे. तर ही प्रोसेस करणे गरजेचंच आहे, कारण नाहीतर मग ना त्याची उग्रवास येतो लोणच्यामध्ये आणि टेस्टलाही छान लागत नाही. आता यामध्ये मी अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. गॅस मी बंद केलेला आहे. त्याच्यानंतर हिंग आणि इथं एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता मिरची वगैरे आपली तिखट नाही आहे, त्याच्यामुळे लाल तिखट मी इथं घातलेलं आहे आणि गरम तेलामध्ये हे मिश्रण घातलं जेणेकरून आपलं लाल तिखट जे आहे ते व्यवस्थित भाजलं जाईल. गॅस बंद केल्यानंतर घातलं आहे जेणेकरून ते करपायला नको. आता त्याच्यानंतर मी इथे एक masala बनवते. masala ना ह्याचा खूप सोपा आहे आणि फक्त तीन वस्तूंमध्ये masala बनवतो आणि याची टेस्ट ना खरंच खूप मस्त येते. तर याच्यासाठी मी पाऊण कप इथं बडीशोप वापरली आहे, दोन चमचे मोहरी आणि एक चमचा मेथी वापरलेली आहे. हे आपल्याला लो फ्लेमवरती व्यवस्थित मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. तर एक तीन चार मिनटात masala आपला भाजला जातो. masala करपू द्यायचा नाही, फक्त हलका भाजून घ्यायचा. थोडं थोडासा वास यायला लागला बडीशोपचा की गॅस बंद करायचा आणि याला थंड होऊ द्यायचा आहे.
हे थंड झाल्यानंतर.
तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की याची एकदम फाईन अशी पावडर करायची नाही, थोडंसं मोठं मोठं याला आपण ठेवायचं आहे. तर इथं बघू शकता मी याची मस्त अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. हलकंसं मोठे मोठे दाणे आहेत, खूप जास्त मोठेही नाही आणि खूप जास्त बारीकही पावडर करायची नाही आहे. तर आपला masala आता रेडी आहे. एकदम कमी मसाल्यात इन्स्टंट असं आपलं हे मिक्स लोणचं तयार होणार आहे. तर त्याच्यासाठी मी सर्व मसाले घातले. त्याच्यानंतर एक चमचा मोहरीची डाळ घातली, दीड चमचा मीठ घातलं आणि त्याच्यानंतर वरून गरम केलेलं हे तेल आणि हळद घातलेले आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इथं ओली हळद वापरलेली आहे, त्याच्यामुळे वरून हळद वगैरे घातली नाही आणि अर्धा कप तेल इतकं घातलं, इतक्यामध्येच हे मस्त छान असं तयार होतं. आता हे सात ते आठ महिने टिकावं याच्यासाठी आपल्याला याच्यामध्ये विनेगर घालायचं आहे पाऊण कप. तर इथं तुम्ही लिंबूचा रस वापरला तर ते सात आठ महिने नाही टिकणार आणि एवढ्यासाठी दहा बारा लिंबूचा रस तुम्हाला घालायला लागेल, पाच सहा महिने टिकेल ते. त्याच्यामुळे इथं विनेगर घालायचं पाऊण कप, म्हणजे सात आठ महिने मस्त असं हे आपलं लोणचं टिकतं. आणि बघू शकता किती मस्त झालेलं आहे, अगदी लचपचीत असं छान मस्त असं आपलं हे लोणचं तयार होतं आणि खायला खरंच खूप टेस्टी लागतं. तर तुम्ही याआधी कधीच ट्राय केले नसेल तर नक्कीच अशा पद्धतीने ट्राय करून बघा, अगदी परफेक्ट रेसिपी आहे. तर हे तुम्ही असंच खाऊ शकता किंवा ह्याला उन्हातही तुम्ही ठेवू शकता, पण हे असंच सात आठ महिने राहतं, त्यामुळे मी असंच ठेवणार आहे. आणि याआधीची एक मी मिरचीच्या लोणच्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ती पण जाऊन नक्की चेक करा. ते लोणचंही एक वर्षभर टिकतं. दोन्ही तुम्ही लोणच्याची रेसिपी ट्राय करून बघा. आता जाता चॅनलला सबस्क्राईब करा.